बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचा संयम सुटला नव्हता, तर यावेळी ऑपरेशन सिंदूरद्वारे प्रतिशोध घेतला गेला. अचूक, धडक आणि निर्णायक. पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळं उद्ध्वस्त करण्यात आली आणि यामागे होती आधुनिक यंत्रणा, राफेल आणि S four hundred. पण ही फक्त शस्त्र नव्हती, तर ही होती दिवंगत manohar parrikar यांच्या दूरदृष्टीची फळं. नेमका manohar parrikar यांचा विषय सध्या चर्चेत का येतोय, त्यांच्या नावाची चर्चा सध्या का गाजते, हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारताच्या अत्याधुनिक युद्ध सामुग्रीने दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यासोबतच पाक लष्कराचे मनसुबे नेस्तनाबूत केले. सीमा भागात निर्माण झालेल्या या युद्धजन्य स्थितीमध्ये दिवंगत manohar parrikar यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. भारत पाकिस्तानला पाणी पाजत असताना सोशल मीडियामध्ये अनेक युजर्सकडून पर्रीकरांची आठवण काढली जाते. याचे कारण सुद्धा तसंच आहे. भारताने दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरसाठी ज्या राफेल विमानांचा वापर केला, ती विमाने त्याचप्रमाणे पाकची ड्रोन आणि क्षेपणास्त्र हवेतच उद्ध्वस्त करणाऱ्या S four hundred म्हणजे सुदर्शन ही एअर defence system भारतात आणण्यामागे पर्रीकर यांचा मोठा वाटा होता. युपीए सरकारच्या काळात दोन हजार सात मध्ये विमान खरेदीची प्रक्रिया सुरू झाली होती. दोन हजार बारा मध्ये राफेल विमाने घेण्यावर शिक्कामोर्तब झाला, पण करारातील काही अटींमुळे ही प्रक्रिया लांबली. नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये पर्रीकर संरक्षण मंत्री झाल्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये जुना करार रद्द करण्यात आला. पंतप्रधान narendra modi यांनी थेट फ्रान्स सरकारकडून ही विमाने खरेदी करणार असल्याचं त्यावेळी जाहीर केलं. त्यासोबत दोन हजार सोळा मध्ये झालेल्या करारावर संरक्षण मंत्री म्हणून पर्रीकरांनी सही केली. त्यानंतर जुलै दोन हजार बावीस मध्ये ही विमाने भारतात दाखल झाली. राफेल विमान खरेदीचा करार एवढा सोपा नव्हता. करारातील अटी शर्ती, भारत आणि फ्रान्स सरकारच्या मागण्या अशा अनेक अडचणी त्यावेळी समोर होत्या. पण पर्रीकर यांनी त्यातून मार्ग काढत हा करार घडवून आणला. त्याच विमानांनी दहशतवाद्यांची नऊ कॅम्प उद्ध्वस्त करण्यात आली. या विमानांपाठोपाठ पर्रीकरांनी भारतात आणलेल्या S four hundred या एअर डिफेन्स सिस्टमने आपली ताकद दाखवून दिली. पाकिस्तानने भारतावर ड्रोन, क्षेपणास्त्र आणि लढाऊ विमानांनी केलेली हल्ले S four hundred या यंत्रणेने हाणून पाडले. पाकिस्तानच्या हल्ल्यावेळी ही यंत्रणा पूर्णपणे सक्रिय होती. ही यंत्रणा भारताने रशियाकडून घेतली आहे. ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये भारताने रशियाकडून ही यंत्रणा खरेदी करण्याच्या करारावर सही केली होती. त्यावेळी पर्रीकर हे गोव्याचे मुख्यमंत्री होते, पण संरक्षण मंत्री असतानाच त्यांनी ही यंत्रणा खरेदी करण्याबाबतची तयारी सुरू केली होती. या प्रक्रियेमध्ये त्यांच्यामुळे भारताचे जवळपास पन्नास हजार कोटी रुपये वाचवल्याचे सांगितलं जातंय.
भारताआधी ही यंत्रणा चीनने रशियाकडून खरेदी केली होती. त्यामुळे भारतासाठी हा एअर defence system खरेदी करार महत्वाचा मानला जातोय. भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये सुदर्शन चक्रने आपल्या लौकिकाला साजेशी कमाल करून दाखवत पाकिस्तानचे हल्ले हवेतच उद्ध्वस्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. भारताने यावेळी पहिल्यांदाच pakistan विरोधात राफेल आणि S four hundred या यंत्रणेचा वापर केला आणि त्याच्या ताकदीची प्रचिती सुद्धा सर्वांना आली. त्यामुळे पर्रीकरांच्या दूरदृष्टीला देशवासियांकडून सलाम केला जातोय. भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा अचूकपणे प्रतिकार करण्यात आला तेव्हा फार थोड्या जणांना माहिती होतं की देशाचे हे स्टील शील्ड अनेक वर्षांपूर्वी भारताचे माजी संरक्षण मंत्री manohar parrikar यांनी घडवले होते. दोन हजार पंधरा मध्ये I I T Mumbai चे अभियंता आणि शांत संयमांसाठी प्रसिद्ध असलेले पर्रीकर यांनी रशियाकडून S four hundred Triumph air defence system खरेदीसाठी एक महत्वाचा निर्णय घेतला. पश्चिमी देशांचा मोठा दबाव आणि गुंतागुंतीच्या वाटाघाटी असूनही पर्रीकर यांनी हा निर्णय पुढे नेला आणि भारताकडे जगातील सर्वात प्रगत हवाई संरक्षण प्रणालींपैकी एक असावी याची खात्री त्यांनी केली. दोन हजार सतरा मध्ये त्यांनी पद सोडल्यानंतर सुद्धा बहुतेक तांत्रिक आणि राजनैतिक पायाभूत काम पूर्ण केले. त्यांच्या उत्तराधिकारी निर्मला सीतारामन यांनी दोन हजार अठरा मध्ये चाळीस हजार कोटींचा हा करार अंतिम केला. आज भारतामध्ये तीन S four hundred regiment कार्यरत आहेत आणि रशिया युक्रेन युद्धामुळे होणाऱ्या विलंबानंतर सुद्धा आणखी काही रेजिमेंट्स लवकरच दाखल होणार आहेत. S four hundred प्रणाली तीनशे लक्ष्यांवर नजर ठेवू शकते आणि चारशे किमी अंतरावरून येणाऱ्या हल्ल्यांना अचूकपणे रोखू शकते. त्यामुळे भारताच्या हवाई संरक्षण क्षमतेत मोठी क्रांती झाली आहे. विशेषतः जेव्हा चीनने सीमारेषांवर अशी प्रणाली तैनात केली होती आणि त्याचवेळी आता भारताकडे सुद्धा ही प्रणाली कार्यरत आहे. आज जेव्हा शत्रूंची क्षेपणास्त्र आकाशातच नष्ट होतात तेव्हा पर्रीकर यांचं दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व आणि नम्र बुद्धिमत्ता भारताच्या सुरक्षेचा अमूल्य ठेवा दाखवून देते. manohar parrikar यांच्या नावाची चर्चा होत असतानाच आमदार rohit pawar यांनी दहा मे रोजी एक्स मार्फत एक पोस्ट केली होती. त्यामध्ये ते म्हणाले होते की पाकिस्तानने अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले केले, परंतु आपल्या सैन्याने S four hundred या अत्याधुनिक एअर डिफेन्सच्या मदतीने सर्व ड्रोन पाडले आहेत. शिवाय पाकिस्तानच्या बॅलिस्टिक मिसाईल देखील पाडले आहेत. पाकिस्तानचे नापाक इरादे उधळून लावणाऱ्या S four hundred आपल्या सरकारने यंत्रणेत समाविष्ट करण्यामागे महत्वाची भूमिका आणि दूरदृष्टी होती. स्वर्गीय manohar parrikar साहेबांची स्वतः इंजिनियर असलेल्या पर्रीकर साहेबांनी त्यांच्या संरक्षण मंत्रिपदाच्या दोन हजार चौदा ते दोन हजार सतराच्या काळात त्यांनी भविष्यातील गरज लक्षात घेऊन S four hundred सारखे अनेक महत्त्वपूर्ण करार पूर्णत्वास नेले. त्यांची दूरदृष्टी कायमच स्मरणात राहील, असं rohit pawar यांनी म्हटलंय. भारत आणि Pakistan चं जे युद्ध सुरू होतं तेव्हापासूनच manohar parrikar यांच्या नावाची जोरदार चर्चा झाली आणि या सर्व यंत्रणेमागे manohar parrikar यांचा मोठा वाटा होता. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच आज भारत आणि Pakistan च्या युद्धामध्ये भारत खऱ्या अर्थाने Pakistan वर बदला घेऊ शकलाय आणि त्यानंतर हे युद्ध जरी स्थगित करण्यात आलं असलं तुर्तास तरी सुद्धा नेहमीच manohar parrikar यांचं कार्य अनेकांच्या स्मरणात राहणार आहे. manohar parrikar यांनी केलेल्या कार्याबाबत तसेच त्यांच्या दूरदृष्टीबाबत आणि ही युद्धजन्य जी परिस्थिती होती त्याबाबत तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.